नमस्कार, Homemaker Priyaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाच्या शंकर पाळ्या. त्याच्यासाठी मी 2.5 कप पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात आता आपल्याला थोडंसं चिमूटभर किंवा पाव चमचा मीठ टाकून घ्यायचे. आता हे मी तूप घेतलेलं आहे, थोडंसं अर्धा कपच घेतले. विरघळून घेतलं आहे म्हणजे काय, तर परत ते गरम करता येईल. आपल्याला ते कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या शंकरपाळ्या एकदम छान तयार होतील. आपलं तूप गरम झालंय. हे बघा, एकदम कडक कडकडीत तापले. आता मी ह्याच्यावरती टाकते. आपण हे जरा मिक्स करून घेऊ. आणि ह्याच्यामध्ये मी हा 1 टेबलस्पून रवा घेतलाय, तो टाकते. तो पण मिक्स करून घेऊया आपण. आता आपल्याला तूप गरम करायचंय, नाही दूध. आपलं तूप झालं, ह्याच्यात टाकलं. आता आपण अर्धा कप जेवढं दूध घेतलेलं आहे, आपल्याला जास्त गरम नाही करायचं, कोमट झालं पाहिजे. आणि ही मी पिठी साखर घेतलेली आहे अर्धा कप, त्याच्यात आपल्याला ती विरघळून घ्यायची. गॅस बंद करते मी, आपल्याला दूध जास्त गरम नको आहे. आपलं हे बघा पीठ असं झालेलं आहे तयार. थोडं थोडं दूध टाकत जायचं.
आणि मग आपल्याला ह्याला 15 मिनिटं भिजून ठेवायचे, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या चांगल्या होतील. आपल्याला हे बघा असं झाले, अजून दूध लागेल थोडंसं. पूर्ण अर्धा कप दूध ह्याच्यात जातं, का आपण रवा घातलेला असल्यामुळे. हे आहे ते पण आपण ठेवून टाकूया. रवा आता फुलेल आपला, त्याच्यामुळे व्यवस्थित आपलं पीठ होईल. आता असं थोडंसं चिकट वाटतंय, पण 15 मिनटं ठेवू म्हणजे आपलं ते पीठ व्यवस्थित होईल. आपलं पीठ भिजून झालेलं आहे. आता ह्याला आपण 15 मिनटं झाकून ठेवायचे. हे बघा आपलं पीठ भिजून झालेलं आहे. थोडंसं कडकच असतं. मोठा एक गोळा घेते मी आता असा. आणि मी साजूक तूपच घेतलं आहे शंकरपाळ्यांसाठी. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तेलामध्ये पण करू शकता. आता मी हे लाटून घेते. थोड्याशा कडा ह्याच्या फुटतातच, आपल्याला एकदम पातळ नाही करायचं. थोडंसं जाडसर ठेवायचं. आता हे साईडचे आपण मी कट करून टाकणार आहे. हे बघा, आता हे चौकोनी त्याचा शंकरपाळ्याचा शेप असा बनवला आहे मी. तुम्हाला जसे पाहिजे तसं तुम्ही करू शकता. तूप तापले का बघा, आपलं तापलेलं आहे. आता मी त्याच्यात सोडते हळूहळू. आपल्याला ह्याची आज मध्यमच ठेवायची, कारण आपलं तूप तापलेलं आहे. नाहीतर मग शंकरपाळ्या आपल्या लवकर आतून शिजणार नाहीत. ह्याला आपल्याला मीडियम ह्याच्यावरच, मध्यम आचेवरच करायचे, म्हणजे आतून छान होतील आपल्या. रंग बदलतोय हळूहळू, असं असं हलवायचं त्याला, व्यवस्थित तळल्या जातील. बघा रंग हळूहळू चेंज झालाय आपल्या ह्याचा. अजून आपल्याला थोड्याशा अजून लालसर करायचे, म्हणजे आतून पण छान सॉफ्ट होतील, म्हणजे खुसखुशीत होतील. हे बघा आपला रंग छान झालाय. जरा थंड झाला की मग छान होतात.
हे बघा. ह्या बघा, आपल्या गव्हाच्या शंकर पाळ्या खुसखुशीत छान तयार झालेल्या आहे. माझा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.